नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News twenty four या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. वणी नगर परिषद निवडणूक रणसंग्रामात भारतीय जनता पक्षाने बाजी मारली असल्याचे चित्र असून प्रभागाप्रभागात भाजपच्या प्रचाराने विरोधकांचे धाबे दणाणले आहे. भाजपचे माजी आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार व नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ विद्या आत्राम प्रचारासाठी संपूर्ण शहर पिंजून टाकत आहे. प्रभाग क्रमांक आठ मध्ये भाजपने प्रचारावर जोर दिला असून प्रभाग क्रमांक आठ मध्ये भाजपचे उमेदवार सौ प्रमिला चौधरी व कुणाल सोमशेट्टीवार यांचेसह नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ विद्या आत्राम यांचे प्रचारार्थ बेलदारपुरा गणपती मंदिराजवळ कॉर्नर सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेला भाजपचे वरिष्ठ पदाधिकारी उपस्थित होते.
सौ विद्या खेमराज उर्फ सचिन आत्राम, मी आदर्श हायस्कूलमध्ये टीचर आहे आणि मी आता या आपल्या नगर परिषदेमध्ये परिषदेमध्ये होणाऱ्या निवडणुकीत नगराध्यक्ष या पदाची उमेदवार आहे. तर मी आता स सर्वांनी मार्गदर्शन केलंच आहे तुम्हाला, मी जास्त काही बोलणार नाही. मी तुम्हाला एकच सांगू इच्छिते की इथं उपस्थित भरपूर महिला आहे आणि महिला शक्तीची एवढी ताकद आहे की तुम्ही जर मनात ठरवलं तर तुम्ही विजय नक्कीच करून देऊ शकता. तर आम्ही प्रत्येक प्रभागामध्ये जेव्हा प्रचार करायसाठी आम्ही जातो साहेबांसोबत, आज दहा अकरा प्रभाग झाले, तर प्र-, प्रत्येक प्रभागामध्ये जास्तीत जास्त महिला संख्येने असतात. अ, महिलांचा खूप पाठिंबा असतो आम्हाला, महिला सोबत असतात, म-, दोन्ही कामं करतात त्या. महिलांमध्ये एवढी ताकद आहे, एवढी शक्ती आहे की त्या घरही सांभाळतात आणि जॉबही करतात, संसाराला घरामध्ये मदत सुद्धा करतात. एवढी मोठी शक्ती ही देवानीच दिली आहे तुम्हाला, आपल्याला महिलांना. तर, अ, आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे महिलांना पाणी. आम्ही कुठल्याही प्रभागात जातो तर त्या म्हणतात चार चार पाच पाच दिवस नळ येत नाही, पाणी नाही मिळत. तर आता आपल्या अमृत योजनेअंतर्गत साहेबांच्या सहकार्याने मदतीने आपल्याला, अ, एकशे चाळीस कोटी रुपयाचा निधी, अ, मिळालेला आहे. तर ते नियोजन आता सुरू आहे, त्याचं पाईपलाईन वगैरे टाकणं सुरू आहे. तर, अ, तुम्ही जर, अ, प्रचंड अशा बहुमताने मला आणि, अ, जे आपले भारतीय जनता पार्टीचे एकोणतीस नगरसेवक आहेत त्या सर्वांना प्रचंड बहुमताने विजयी केलं तर आपला राहिलेलं अर्धवट काम हे पूर्ण होईल. ज्याप्रमाणे आतापर्यंत अर-, अर्ध जास्त काम झालेलंच आहे, राहिलेलं काम सुद्धा पूर्ण होईल आपलं. साहेबांच्या सहकार्याने आणि भाजप पक्षाच्या सहकार्याने सर्वांच्या मदतीने आपण हे काम पूर्ण करूच. म्हणून तुम्ही सर्वांना न एकोणतीस नगरसेवक आणि मी नगराध्यक्ष या पदाची उमेदवार आहे. तर सर्वांना तुम्ही कमळ या बोधचिन्हावर बटन दाबून सर्वांना प्रचंड बहुमताने विजयी कराल अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करते आणि इथेच थांबते. जय.
या शहराचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार सो विद्या सचिन आत्राम, तसेच प्रभाग आठ मध्ये उभे असलेल्या आठ अ चे उमेदवार सो प्रमिलाताई चौधरी आणि दुसरे उमेदवार पुरुष उमेदवार श्री कुणाल सोमशेट्टीवार, उपस्थित सर्व मान्यवर, मातृशक्ती, त्या ठिकाणी बसलेले आमच्या ताई भारतीताई आवारी, उपस्थित सर्व सज्जनो, खरं तर रविभाऊंनी आपल्या भाषणात सविस्तरपणे विषय आपल्यासमोर मांडला. याच परिसरात मी दुसऱ्यांदा आपल्यासमोर बोलत आहोत. निवडणुकीच्या पूर्वी तिकीट देण्याच्या संदर्भात आपल्या सर्वांचं मत अजमावं आणि आपल्याशी चर्चा करावी या निमित्ताने उपस्थित झालो. दोन तीन ठिकाणी आम्ही सभा आयोजित केली आणि त्याच्यानंतर पक्षाने अहवाल पाठवला. सर्वेच्या माध्यमातून आपण उमेदवारी दिली आणि आज पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून प्रमिलाताई चौधरी, कुणाल सोमशेट्टीवार, तसेच या शहराच्या अध्यक्षाच्या उमेदवार म्हणून सौ विद्याताई सचिन आत्राम, या तीनही उमेदवाराबद्दल माझ्यापेक्षा आपल्याला अधिक माहिती आहे. तीनही उमेदवार अतिशय सृजनशील आहे, चांगल्या व्यक्तिमत्वाचे आहे, त्यांना तुमच्या समस्येची जाणीव आहे आणि तुमच्याशी वचनबद्ध राहण्यासाठी ते निश्चितपणे प्रयत्न करणार आहे. तो विद्याताई आत्राम आहे, जनतेच्या उच्च विद्याविभूषित आहे, जनतेच्या प्रश्नाची सोडवणूक करावी आणि सामाजिक सेवा करावी या उदात्त भावनेने त्या राजकीय क्षेत्रात आल्या. तर तर आपण सर्व मला जाणताय, मी या विधानसभेचा दहा वर्ष आमदार होतो. दहा वर्ष आमदार असताना प्रत्येक शेवटच्या माणसाची, मग स्त्री असो पुरुष असो, प्रत्येकाची अतिशय प्रामाणिकपणे सेवा केली. माझं हे पद सामान्याचं पद आहे. आमदारचं पद किती मोठं असलं तर जनतेच्या मताच्या भरोश्यावर मी आमदार झालो याची जाणीव होती आणि जनतेच्या सामान्य जनतेच्या शेवटच्या माणसाचं काम करण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केला. दहा वर्ष विधानसभेचा चेहरा मोहरा बदलण्याचा प्रयत्न केला. मग मनीषा रस्ते असो, पिण्याचं पाणी असो, उद्यान असो, बरेच काम करता आलं. कारण ती जनतेने आपल्या एवढं मोठ्या पदाची जबाबदारी दिली. ज्या जनतेच्या मताच्या भरोश्यावर आपण आमदार झालो त्याची जाणीव होती म्हणून मी काम केलं. दुर्दैवाने मागच्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या मी पराभव झालो तर तरी या शहरातल्या जनतेचा सर्व मतदारांचा मी मनापासून आभारी आहे. तर त्या शहराला पाच ते सहा हजारामध्ये लीड सुद्धा दिली. पराभव त्याने स्थान असेल त्याच्या मी जाणार नाही, कुठं तरी मी कमी पडलो असेल, माझ्याबद्दल जनता नाराज असेल, कदाचित काही परिवर्तन पाहिजे असेल, परंतु बंधूंनो आणि माझ्या मातृशक्तींनो, निवडून आलेला आमदार वर्षभरा एक रुपयाचे पैसे वणीला आणले नाही.
वर्ष झालं एक रुपया सुद्धा या शहरात त्यांनी दिला नाही. आज जे काम सुरू आहे मी आणल्या पैशाच्या भरोशावर या शहराचं पैसे सुरू आहे. मी तुम्हाला दाव्याने सांगतो, जरी मी आमदार नसलो तरी सत्तेतला माजी आमदार म्हणून महाराष्ट्र सत्ता आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात महाराष्ट्र सत्ता भाजपची आहे. केंद्रात आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वात केंद्रात सत्ता भाजपची आहे. केंद्रातला सत्तेचा निधी महाराष्ट्राच्या राज्य शासनाचा निधी हा प्रचंड प्रमाणात पैसे आणून या शहराचा विकास करण्याची हिंमत आमच्यामध्ये आहे, आमच्यामध्ये क्षमता आहे, आमच्या मनगटात दम आहे. म्हणून मी तुम्हाला विनंती करण्यासाठी उपस्थित झालो. वणी शहराच्या जी समस्या असेल या प्रभागाच्या समस्येचं मी अतिशय सांगतो, तुम्ही सांगा जे जे काम असेल या प्रभागाच्या दोन्ही उमेदवारांना घेऊन सोबत अध्यक्षताईला सोबत घेऊन या प्रभागात येऊन निश्चितपणे विजयानंतर या ठिकाणी विजयाच्या रॅलीच्या निमित्ताने येऊन विजयाच्या चार पाच दिवसानंतर आठ दिवसानंतर तुमच्या समस्याची यादी बनवून त्या समस्या टप्प्या टप्प्याने सोडवण्याचा प्रयत्न निश्चितपणे प्रामाणिक करणार. ताई बोलल्या या शहराचा पिढा रस्ते दिले, सिमेंटचे रस्ते दिले, या वार्डातल्या या प्रभागाचे रस्ते असेल ते रस्ते सुद्धा निश्चितपणे या बेलदारमध्ये जेवढे काम असेल ते पूर्ण काम करण्याचा मी आपला अभिवादन देतो. एखादा मोठा ओपन स्पेस द्या, त्या ठिकाणी सुंदर सुशोभित तरण करून त्या ठिकाणी उद्यान असेल, बगी असेल, आपण ज्या ठिकाणी बसल्या या ठिकाणचं झाडा सुद्धा अतिशय सुंदर मान झाला जे सालटीन असेल, नजरबंदी असेल तर निश्चितपणे या ठिकाणी सुद्धा मी चांगलं पेवर लावून काही तर व्यवस्थित जे करता येते, मुलांना खेळता येते, बसता येते, हे सुद्धा सेट टाकताय, हे सर्व पण मदत करणार. फक्त तुमचा आशीर्वाद, तुमचा आशीर्वाद आमच्या उमेदवाराच्या सोबत पाहिजे. माझी इच्छाशक्ती प्रचंड आहे. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न बोलतो, आता चार चार दिवस जळ येत नाही. अध्यक्षपद असताना चार वर्ष झाली इलेक्शन झाले नाही, या शहरात नगराध्यक्ष नाही, वार्ड मेंबर नाही, सीओच्या भरोशावर, कर्मचाऱ्याच्या भरोशावर म्युनिसिपालिटी सुरू आहे. हे चित्र पालटणार आहे. फक्त संधी द्या. महिन्याभराच्या तुम्हाला एक दिवस आड, दोन जास्त फार तर दोन दिवस आड पाणी येईल, परंतु माझ्या भगिनींनो तुम्हाला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न वर्षभरानंतर एकशे चाळीस कोटी रुपयाची योजना मी आमदार असताना मंजूर केली. आदर आदरणीय फडणवीस साहेबांनी पैसे दिले, काम सुरू आहे. वर्षभरा या शहराला चोवीस तास दररोज पिण्याचं पाणी उपलब्ध होणार आहे. या शहराच्या पाणी पुरवठा असेल, या शहरात पाच मोठे जलकुंभ उंच पायदळाच्या पाच टाक्या मंजूर केल्या. नवरगाव धरणावर सुद्धा आपण पाईपच्या माध्यमातून पाणी आणणार आहोत. वर्धेचं पाणी वणी पोहोचलाय, मोठं फिल्टर प्लांट बांधणार आहोत आणि वणीकरांना पुढच्या चाळीस वर्ष चोवीस तास पाणी भेटणार आहे. असं खूप इच्छाशक्ती आहे. या ठिकाणी काम करायला जे जे वाव आहे, रस्ते आपण मोठमोठे रस्ते केले, पण अंतर रस्ते असेल, गावातला जल्ली रस्ते असेल, हे काम सुद्धा आपल्या करायचं आहे. फक्त तुमच्या मातृशक्तीचा आशीर्वाद पाहिजे, माझ्या बंधूंचा, माझ्या भावंडाचा आशीर्वाद पाहिजे. सत्ता आहे वर ज्याची असते त्याचेच काम होते.
आपण जर चूक केली, माझा पराभव या शहराला पाच वर्ष माझे नाव ठेवला, या शहराचा विकासाची दिशा एवढ्या मोठ्या प्रमाणात होती, परंतु बंधूंनो आज विकास थांबलाय, पैसे येत नाही. उद्या तुमच्या मताच्या आशीर्वादाने नगराध्यक्ष विद्याताई बसेल, आपल्या प्रभागाचे दोन्ही वार्ड मेंबर निवडून येईल, तर यांच्या माध्यमातून मी सत्तेतला माजी आमदार म्हणून आदरणीय फडणवीस साहेब भेटून प्रचंड प्रमाणात पैसा आणणार आहे आणि तुमचं प्रत्येक काम करण्याचा माझा प्रयत्न आहे. पण तिथून जर तुम्ही याचा अपक्ष उमेदवाराचा विचार केला, अपक्ष उमेदवार इथून तर दिल्ली मुंबई सोडून द्या, इथून ते यवतमाळपर्यंत पोहोचत नाही. त्या म्युन्सिपाल्टी एवढ्या मेजॉरिटीत एखादा अपक्ष उमेदवार विचार झाला नाही. मागच्या वर्षी सव्वीस पैकी बावीस मेंबर भाजपचे होते, जे अपक्ष दोन तीन आले त्यांना तुम्ही विचारलं नाही, त्यांचा एक कामही झालं नाही. आज ती स्थिती होते. तिथून अपक्ष असेल, कोणी इतर पक्ष असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, अपक्ष असेल, तर ते शिंदे सेनेत कोणी धनुष्यबाण असेल, इतके उमेदवाराचा विचार करू नये. मी अपक्ष उमेदवार समजवण्याचा प्रयत्न केला, उमेदवारी एकदा दिली, आता दिली, परंतु अपक्ष उमेदवार हे मतदारांची दिशाभूल करते. मला एकतरीमध्ये बाकी दोन मत भाजपला द्या, कोणाला द्या, हे दिशाभूल करत असते. त्या दिशाभूला बळी पडता. तुम्हाला तीनही मतं जे तुम्ही मतदानाला जातात मध्ये त्या मशीन येते, दोन किंवा तीन मशीन येते, जिथं जिथं चमडाची बटन दिसते त्या चमडाच्या बटनावर दाबा. तीनही मतं भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला द्या, भरघोस मतं निवडून द्या. आणि मी दिला शब्द तुमचा सांगतो, तुमच्या आशीर्वादाला सांगतो, मी आतापर्यंत भावनिक आहे. मी राजकारणात असलो, पुन्हाही माझ्या दहा वर्षाच्या आमदारकीत एवढीच अपमान नाही केला नाही. माझ्या घरातून कोणी एक महिला असेल, स्त्री असेल, पुरुष असेल, तो नाराज होऊन गेला असं मला वाटत नाही. सकाळी सात वाजता असेल, मग ते हिंदू आहे, ती मुस्लिम आहे, बहिणी आहे, तो त्याचा विचार केला नाही. त्या सर्वांना मी सह्या करून आधार कार्ड असेल, रोज शंभर शंभर फॉर्मवर सह्या केला. सामान्य माणसाला मी न्याय देण्याचा प्रयत्न केला. आणि आज मी सांगतो, सामान्य माणसाला न्याय देण्याचा मी प्रयत्न केला, म्हणून माझ्या सारख्या सामान्य माणसाला या विधानसभेत दोनदा आमदार होता आलं, समाजाची सेवा करता आली, हे माझ्यासाठी खूप आनंदाची बाब आहे. मग इथं बसलेल्या माझ्या सर्व बहिणींना, माझ्या भावांना विनंती करतो, दोन डिसेंबरला आपण मतदानाला जा. आपले सहकारी असेल, आपला परिवार असेल, आपले शेजारचे असेल, जेवढे होतील त्यांच्या सोबत घेऊन जा. उमेदवाराच्या माध्यमातून ऑटो येईल, नाही तर स्वतःच्या वाहनात जा, वेळ पडला पायी जा. मतदानाचं सेंटर मला फार दूर नाही. कुठे आहे ते मतदान? या इथून दोनशे मीटर सहा नंबर शाळेमध्ये मतदान आहे, पायी जा. ज्या पद्धतीने जाते त्या कोणाच्या आमिषाला बळी पडू नका, स्वतःच्या कर्तृत्वावर पाहिजा, मतदानाची बटन दाबा. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला संविधान फार मोठा मत मत दिलं. टाटा बिर्ला असेल, अंबानी असेल, अडाणी असेल, त्याला सुद्धा एक मत मारता येते. माझ्या शेवटच्या दोनशे रुपये मजुरी करणारी माझी माता असेल, माझी बहीण असेल, तिला सुद्धा तेवढा मताचा अधिकार आहे. तुमच्या मताच्या भरोश्यावर देशाचं भविष्य आहे, या राज्याचं भविष्य आहे आणि वणीच्या म्युनिसिपालिटीचं भविष्य आहे. म्हणून पाच वर्षाला मिळाला अधिकार तुम्ही गाजवा, परिवर्तन करा, वणी पुन्हा सत्ता भाजपची द्या, हेच तुम्हाला बोलण्यासाठी चालू आहे. आणि या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात माझी मातृशक्ती आहे, माझे भावंड आहे. अपक्ष उमेदवाराला त्याला घरी बसवा, त्याला म्हणा दादा तू पुढच्या विचार कर, पार्टीत जा, आमचं स्वागत करतो, परंतु अपक्ष राहून तुमचं मत वाया देऊ नका, हे सांगण्यासाठी मी चालू. मी प्रामाणिकपणे सांगतो, तुम्हाला असं वाटतंय की बा संजय वटेने काम केलं नाही, इथं बसलेले प्रत्येक भगिनी असते, माझे भाऊ असते, मला ओळखते, ते माझ्या हातून इथे काम झालं असं नाही, शंभर टक्के काम होत असं नाही. या शहरात अनेक कामं केले. या ठिकाणी जरी माता असेल, जरी माझी भांड असेल, आता माझी इच्छा आहे शहरात अनेक मोठे कामं करणार आहोत, त्याचबरोबर दिल्ली बोर्डाचे रस्ते करणार आहोत, नगर परिषद शाळेची स्थिती सुधारणार आहोत, श्रीमंताचे मुलं कॉन्व्हेंटवर जाते, मोठमोठे फी देते, पण गरिबाच्या मुलांना नगर परिषद मोठी शाळेत मराठी शाळेत पाठवते. त्यांना वाटते आपले मुलं इंग्रजी माध्यमिक शाळेत जावं, आपले मुलं इंग्रजी शिकावं, म्हणून नगर परिषद शाळेचा दर्जा सुधारणार आहोत. त्या ठिकाणी सुद्धा इंग्रजीचे कॉन्व्हेंटला जसे पद्धती शिक्षण मिळते त्या पद्धतीने शिक्षण नगर परिषद शाळेतून विनामूल्य शिक्षण गरिबाच्या मुलांना देण्याचा आमचा प्रयत्न आहे. माझ्या मातृशक्तीचा आम्ही सन्मान करणार आहोत. लाडक्या बहिणीच्या रूपाने आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी प्रत्येकाला पंधराशे रुपये देण्याचा शब्द दिला, तो अतिशय अविरतपणे वर्षभर सुरू आहे. अनेक लाडक्या बहिणींना मदतीचा हात दिला. आणि मोदीजी आहे प्रधानमंत्री, केंद्रात सत्ता आहे म्हणून पैसे येत आहे, म्हणून लाडल्या बहिणींना पंधराशे रुपये महिना भेटत आहे. खूप मोठी रक्कम नसेल, भविष्यात अशी असेल. आज राज्याची आर्थिक परिस्थिती आहे, माझा शेतकरी बांधव संकटात सापडला आहे, परंतु परिस्थिती जेव्हा सुधरेल तर ती दोन चार पाच वर्षाला पुन्हा पंधराशे ते पंचवीसशे होऊ शकते, तीन हजार होऊ शकते. आणि सरकारला लाडक्या बहिणीबद्दल चिंता आहे. म्हणून मित्रो, माझी विनंती आहे, माझ्या ताईंना, माझ्या बहिणींना, सर्वांना माझी विनंती आहे, दोन तारखेला मतदानाला जा. जे दिलभाऊ सांगितलं, आमचा रविवार बोलले आणि विद्याताईबद्दल निश्चिंत राहा. या दोन्ही वार्ड मेंबरनं आणि मंचावर बसलेल्या विद्यार्थ्यांना तुमचं काम केलंय, तुम्ही माझ्या इथं जा, माझी जबाबदारी आहे, माझ्यावर विश्वास ठेवा, हे सांगायचं झालं. त्या वार्डातून तुमचे उमेदवार दोन्ही, मग कुणाल सोनटक्के असो, प्रमिलाताई चौधरी असो आणि नगराध्यक्ष मुलगा विद्याताई चौधरी विद्याताई आत्राम असो, एवढा प्रचंड प्रमाणात लीड द्या, एवढा लीड द्या, सर्वात जास्त लीड द्या. तुमच्या कामाची सुरुवात, या विकासाची सुरुवात प्रभाग आठ मधून करू. सुनील भाऊ, राजूभाऊ तिवारी, तुम्ही निश्चिंत राहा. तुम्ही ज्या मेहनतीनं परिश्रमाने या वार्डाचा स्वीकारचा प्रयत्न आहे, तुमचं मेहनत, तुमचा परिश्रम वाया जाणार नाही. मी तुम्हाला शब्द देतो, या विकासाची खरी सुरुवात आपण प्रभाग आठ मधून सुरुवात करू. आणि एवढं अभिवचन, आश्वासन, मी आश्वासन देत नाही, अभिवचन देतो. आणि तुम्ही प्रत्येक जण तुमचा सर्वांचा अधिकार विद्यार्थ्यावर आहेच, प्रमिलाताईवर आणि तुम्हाला सोमशेट्टीवर आहे. त्याबद्दल या पक्षाचा नेता म्हणून, या विधानसभा भाजपचा नेता म्हणून माझ्या विचाराला विनंती तुम्ही देता, तुमच्या सर्वांचा अधिकार आमच्यावर आहे. तुम्ही केव्हाही महिला असो पुरुष असो दोन्ही माझ्या घरी या, तुमचा सन्मान होईल. नाही त्या पाजणार पाणी पाजू, परंतु तुमचं काम होईल, तुमचं सन्मान झालं. कारण ते मातृशक्तीला आम्ही नेहमी नतमस्तक होतो, भावंडांना विनंती करतो, खूप खूप प्रयत्न करा. या इच्छी सीट जेवढ्या जास्त मताने येते तेवढं प्रयत्न आपण करा. भाजपच्या विजयासाठी तुमच्या सर्वांचा हातभार लागू द्या, एवढंच बोलण्यासाठी आलो आहे. खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीचा विजय असो. भारतीय जनता पार्टीचा.
मी माझे वडील श्री दीपकजी साजे.